त्यांना विचारा, इतके दिवस तुम्ही नगरसेवक होतात, आपल्या प्रभागामध्ये तुम्ही काय काम केलं? त्यांना विचारा, रस्त्याचा निधी आला, त्या निधीमधील किती पैसा आपल्या प्रभागातील रस्त्यासाठी वापरला? त्यांना विचारा, आता निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्यामुळे तुम्ही आमच्या दारामध्ये आलात. याआधी तुम्ही आमच्या दारामध्ये कधी आला होता? गेल्या 5 वर्षामध्ये कधी तुम्ही आम्हाला आमचे प्रश्न विचारले का? तुम्हाला वाटलं असेल की आमच्याकडे पैसा आहे, आम्ही 3 पिढ्या झालं राजकारण करतोय, म्हणजे आम्हाला प्रश्न विचारणारा कोणी नाही. येणारा निधी आपल्या बापाची जागीर आहे, हा गैरसमज तुम्हाला झाला होता. पण यावेळेस जनतेचं मत या ठिकाणी बदललेलं आहे आणि जनतेचं मत यावेळेस त्याच व्यक्तीला मिळणार जो जनतेसाठी काम करणार, जो खऱ्या अर्थानं या नगराचा सेवक असेल, या जनतेचा सेवक असेल, तोच यावेळेस नगरसेवक होणार.
सिंहासना.